तर मित्रांनो, माझ्या हातात बघू शकता पेरू. तर ही पेरू किती मोठा आहे आणि या पेरूचं नेमकी साईज एवढी कशी काय झाली हे आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला सांगायचं म्हणलं तर एका शेतकऱ्यांनी पूर्ण ऑर्गॅनिक फार्मिंग केलेली आहे. ऑर्गॅनिक फार्मिंग करून यातून जास्तीत जास्त उत्पन्न घेतलेलं आहे आणि त्याची फळाची साईज बघू शकता तुम्ही, एवढी मोठी साईज झालेली आहे. तर ऑर्गॅनिक फार्मिंग खरंच मित्रांनो आता काळाची गरज आहे. तर ऑर्गॅनिक फार्मिंगमधून आपण कोणकोणती खालनं जैविक घटक सोडू शकतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. तर आता सर्वात प्रथम तुमचं थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार, मी अमर अशोकराव भोसले, मुक्काम पोस्ट सराटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तर आता स्लरी युनिट तुम्ही जे तयार केलेलं आहे त्याबद्दल तुम्ही सांगायचं मला थोडक्यात काय सांगाल?
हे आपलं बॅक्टेरियाचं कल्चर युनिट आपण केलेलं आहे. की 6 वेगवेगळ्या प्रकारचे आपण इथे ड्रम केलेले आहेत. त्याच्यात आपण वेगवेगळ्या कल्चर ग्रो करतो, मल्टिप्लाय करतो.
हे जुगाड टाईप केलेलं आहे म्हणजे?
हो, जुगाडच, जुगाड.
आता या जुगाडात तुम्ही करायचं म्हणलं तर सर्व बॅक्टेरिया तुम्ही थोडक्यात जरा आम्हाला सांगा, म्हणजे कुठे कुठले बॅक्टेरिया तुम्ही सध्या आता पाणीद्वारे देता ते.
चालतंय ना. आता ह्या वेगवेगळे जे 6 बॅलर आहेत आपले, त्या 6 बॅलर मध्ये आपण इथं जर बघचाल तुम्ही, आता हे सगळं मल्टिप्लाय झालंय, म्हणजे गेले 3 वर्ष झालं आपण हे करतोय, वेगवेगळ्या प्रकारच्या बॅक्टेरिया त्याच्यात ग्रो करतोय आपण. इथं तुमच्या मायक्रोन्यूट्रन बॅक्टेरिया असतील, इथं मेट्रायझिम MBBG culture मार्केटमध्ये मिळतं, मेट्रायझिम, वर्टिसिलियम आणि बिवेरिया, हे जे आपले हुमणे, थ्रिप्स, मावा, तुडतुडे त्याच्यासाठी हे चालतं. नंतर हे तुमचं मेपलचं EM solution आहे, हे गाझियाबादचं बेस्ट डिकम्पोजर आहे, आणि ह्या PSB आणि KSB असं कल्चर आहेत वेगवेगळे.
आणि सगळे स्लरी कुठल्या कुठल्या पिकांना जाते आता सध्याला?
आता सध्या माझ्याकडे फळबाग आहेत, लिंबोणी आहे, केळी आहे, नंतर ऊस आहे, नंतर डाळिंब आहे. अशा वेगवेगळ्या पिकांना आपण गरजेनुसार म्हणजे त्याच्या रिक्वायरमेंटनुसार देतो.
म्हणजे जास्त करून तुमचा ऑर्गॅनिक कडे कल आहे सध्या?
हो हो, ऑर्गॅनिक. पेरू आहे.
हा हा, चालतंय. मग आता आपण पेरूच्या बागेकडे जाऊया.
चालतंय.
आता पेरूबद्दल सांगायचं म्हणलं तर जास्त करून ऑर्गॅनिक कडे तुम्ही वळाला, म्हणजे कशा पाय नेमकं ऑर्गॅनिक कडे वळाला तुम्ही आता सध्या?
आता सध्या आपण बघतो पेरूची लागवड मोठ्या प्रमाणात आहे. मग आपल्याला जर काही वेगळा रेट पाहिजे असेल तर काहीतरी वेगळं केल्याशिवाय मिळणार नाही, म्हणून आपण ऑर्गॅनिक कडे वळालो.
बरं, आता ही कोणती व्हरायटी आहे?
हे तैवान पिंकच आहे.
तैवान पिंक आहे. आणि लागवड करताना म्हणजे बेड प्रिपरेशन कसं केलं पाहिजे म्हणजे आपण?
बेड प्रिपरेशन करताना तुम्ही जे ऑर्गॅनिक मॅटर आपलं FOM ज्याला म्हणजे शेणखत म्हणतो, शेणखत आणि कारखान्याची मळी, एक कंपोस्ट हे मिक्स करून आपण म्हणजे पूर्ण रानात आधी पसरवलं आणि पॉवर टिलरनं नंतर बेड बनवलं. त्याच्या अगोदर आमचं ह्या रानात हिरवळीचं खत होतं, ताग. ताग आम्ही गाडून घेऊन 2-3 वेळा उभी आडवी नांगरट करून सगळं रान तयार केलं होतं.
त्यानंतर मग परत रोपं लावलेली.
त्याच्यानंतर हा बेड बनवून रोपं लावली.
बर.
आणि बेड म्हणजे लावल्यानंतर आता ह्यात मल्चिंग किती दिवसांनी हातरलं तुम्ही?
हा, मल्चिंग आम्ही एका वर्षानंतर मल्चिंग हाताळलं की तणाचा प्रादुर्भाव जास्त व्हायला लागला आणि आपल्याला ह्यात तणनाशक मारता येत नाही ना.
हां,
ऑर्गॅनिक प्लॉट जर ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस तणनाशकचा वापर करून चालत नाही आणि लेबरला जास्त कॉस्टिंग वाढायला लागल्यानंतर आम्ही मल्चिंग टाकायचा निर्णय घेतला.
मल्चिंग टाकाल. हां हां. आता लागवड किती बाय कितीवर आहे?
हे 10 बाय 6 वर लागवड आहे.
10 बाय 6. आता लागवड केल्यानंतर पेरूचं किती दिवसानंतर हार्वेस्टिंग चालू होतं?
आता साधारण म्हणजे जनरली विचार केला तर एक वर्षभरात तुमच्या पेरू हार्वेस्टिंग होऊन पैसे खिशात पडतात.
बर.
पण काय झाड सशक्त पण व्हावं लागतं, त्यासाठी आपण झाड सशक्त होतो वेटिंग केलं पाहिजे जरा थोडंसं 15 महिने 18 महिन्यानंतर आपलं जरा कालावधी केलं म्हणजे झाड सशक्त होतं आणि पेरूची साईज तुम्ही बघताय तसं स्वरूपात होतं, त्याचा फायदा होतो.
हां हां. कालावधी जरा जास्त ठेवला पाहिजे. हां, ह्या एवढ्या साईजमध्ये पेरू तयार होतो.
हो,
आता लागवड कोणत्या महिन्यात केली पाहिजे?
लागवडीचं असं काय हंगाम नाही, पण पावसाळ्यात जर तुम्ही केली तर चांगल्या प्रकारे ग्रोथ चांगली होते, झाड तुमची सगळी चिटकून निघतात, टेम्परेचर डाऊन असतं आणि नैसर्गिकच वातावरण त्याला चांगलं असतं, त्यामुळं अडचण नाही.
ग्रोथ चांगली होणार, ते चिटकून जातात. नैसर्गिक वातावरण चांगलं असतं त्याला. बर. एकरात तुमची किती रोपं बसली?
आता ही 10 बाय 6 वर लागवड आपली साधारण 730 पर्यंत रोपं बसते आपली एकरी.
बर, एकरात.
एकरी
आणि आता किती एकर तुमचा टोटल प्लॉट आहे?
ही साधारण 90 गुंठ प्लॉट आहे आपला.
बर. आता कॅरीबॅग सर्वात महत्वाचं म्हणलं तर कोणत्या स्टेजला लावली पाहिजे कॅरीबॅग?
कॅरी बॅग लावायला तुम्ही जास्त सुरुवातीला आधी त्याच्यावर मिलीबगचं प्रमाण बघून लावले पाहिजे, का तर शेतकरी कॅरी बॅग लावायला गडबड करतात आणि एकदा मिलीबग जर आत गेला तर परत ते कंट्रोल होत नाही, उपयोग होत नाही.
बघून काय. हां हां हां. कॅरीबॅगचा काय उपयोग नाही. हां,
लिंबाच्या साईजच्या थोडंसं पुढं झाला, लिंबाच्या साईजच्या पुढं आता हे ह्याच्यापेक्षा अजून थोडासा जरा मोठा झाला की ते कॅरी बॅग लावून मग तुम्ही टाकलं तर चालतंय.
दाखवचाल का एखादा? बर.
असं.
तर एवढं आपण लागवड तर केलंय, पण कसं असतं की जास्तीत जास्त शेतकरी काय करतात की वॉटर मॅनेजमेंटकडे जर जास्त लक्ष देत नाहीत. मग त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? वॉटर मॅनेजमेंट आपण कसं केलं पाहिजे?
वॉटर मॅनेजमेंट एकदम मोजूनच पाणी दिलं पाहिजे. आता माझं हे जर तुम्ही बघसाल तर 2 लिटरचा ड्रिपर आहे, नेटाफिमचा ड्रिपर आहे आणि 2 लिटरचा ड्रिपर आहे आणि एकच ड्रिप आहे.
बर. हां. बर.
त्याला काय असं जास्त 2 ड्रिपचं आणि हे ड्रिपची अशी काही गरज नाही.
डबल. हां हां.
फक्त तुमचं मॉइश्चर जमिनीत चांगलं असलं की बास झालं.
म्हणजे पीएच सगळं बघितलं पाहिजे आपण काय आहे, कसं आहे ते.
मॉइश्चर चेक करून, हा हो हो, चेक करून ते झाडाने अपटेक केलं पाहिजे जेणेकरून, एवढा मेन विषय ते आहे.
हां. ह्याला आता एवढी लागवड तर केली, पण आपण डिसीज कोणकोणते आहेत त्याला जास्त रोग?
ह्याला रोग जर म्हणचाल तर तुमचा तर पेस्ट रोगाचं प्रमाण काय असं तुमचं करपा वगैरे या दिवसात राहतो, पण रोगापेक्षा पेस्ट ज्याला म्हणतो आपलं मिलीबग आणि तुमचं निमेटोड, सूत्रकृमी ज्याला आपण म्हणतो, सूत्रकृमीचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव पेरू पिकासाठी आहे.
हां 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 हां. बर.
त्याच्यासाठी कंट्रोल मग आपण करतो.
आपण कोणकोणते त्यात फवारणी करू शकतो त्यात?
सूत्रकृमीसाठी आता केमिकल जर तुम्ही गेला तर ती वेलम प्राईम म्हणून औषध मिळतं नेमॅटोड, ते जवळजवळ 7,000 रुपये लिटर मार्केटमध्ये रेट आहे.
हां.
मग एवढं महागडं प्रत्येक वेळेस आपण देऊ शकत नाही, त्यामुळे आपण जैविकरित्या जे पॅसिडोमायसिस आहेत निमॅटोडसाठी ऑर्गॅनिक, त्या ह्यानीच आपण कंट्रोल करतो कंटिन्यू.
बर. हां. हां, ऑर्गॅनिक सगळे खत. हां, बरं. मग त्याच्यामुळं तर प्रादुर्भाव कुठे जास्त दिसत नाही.
त्याच्यामुळं तुम्ही जर आता बागेत बघितलं आणि झाडं जर हेल्दी दिसते तुम्ही जर बघितले तर कुठंच तुम्हाला असं एक सुद्धा निमॅटोडचं झाड दिसणार नाही.
हां, आता हे किती किती वर्षाचं फळ आहे आपलं? किती वर्षाचं झाड आहे?
हे साधारण आता त्याला 2 वर्ष झाली झाडाला.
2 वर्ष झाले.
हा, हो, पहिलंच पीक आहे.
आता हे पहिलंच पीक आहे आणि साईज पण ते चांगली झालेली आहे.
हो, साईज तुम्ही बघू शकता, समोरच आहे तुमच्या.
हां,
इथे दाखवायची म्हणले तर म्हणजे अगदी हेच म्हणून नाही, तुम्ही झाडाला सुद्धा असे दाखवू शकताय.
सगळ्या प्रत्येक ह्याला म्हणलं तर एक समान साईज आहे सगळीकडे.
हा, झाडाला सुद्धा तुम्ही अशी दाखवू शकताय साईज.
साईज वगैरे सगळे चांगली झालेली आहे. आता एवढं तुम्ही कष्ट तर केले ह्यात, पण खर्च किती झाला याला?
हा, खर्च ऑर्गॅनिकला प्रमाणातच होतो, केमिकल पेक्षा ऑर्गॅनिकला कमीच होतो, पण ते सातत्य तुमचं लागतंय, कंटिन्युटी लागते तुमची.
कंटिन्यू लागते. हां
फक्त खर्च आपला साधारण 3 लाख रुपये आतापर्यंत खर्च आलाय मल्चिंगमुळं म्हणा किंवा ह्या गोष्टी, लेबर कॉस्टिंग जास्त जाते.
हां हां, लेबर कॉस्टिंग जास्त जात. खर्च एवढा झालाय, मग ह्यातनं उत्पन्न किती निघाले ह्यात?
उत्पन्न आता अपेक्षित आहे आपल्याला साधारण, आता मार्केट रेट काय भेटतोय त्याच्यानुसार आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे, पण साधारण जेवढा खर्च झालाय त्याच्या डबल जरी निघलं तरी आम्ही समाधानी आहे सुरुवातीला पहिलं पीक असल्यामुळं.
हां, बर. आता साधारणप्रमाणे ही एक फळ किती किती ग्रॅमचं होऊ शकतं?
हे साधारण 600, 500, 600 ग्रामचं फळ आहे.
बर.
हा
आणि मार्केटमध्ये जर आता अवरेज रेट जर पकडायचा म्हणला आपण, आता सध्याच्या मार्केट हिशोबाने कितीपर्यंत जाऊ शकतो तुमचं?
हा, आता ऑर्गॅनिक साठी अजून असं स्पेशल नाही, पण तुम्ही ह्याची चव जर घेतली तर टेस्टला एकदम चांगला आहे आणि त्यामुळे आपल्या डिमांड मार्केटमध्ये डिमांड जी आहे ती साधारण आणि हा 35 ते 40 रुपयेपर्यंत दर आहे.
हां, ऑर्गॅनिककडे जास्त आहे. हां, आता ह्याला एवढा खर्च केला तुम्ही, मग ह्यातनं उत्पन्न काढायचं म्हणलं तर तुमच्या एकरी किती टन माल निघतो?
<coughs> आता अंदाज जर आपण काढला तर साधारण 75,000 फोम आपण याला पहिल्या स्वरूपात लावलेला आहे.
हां,
तर 75,000 फोमचं आता 650 आणि 550 400 ग्रामचं जर हा तर साधारण 30 टन माल होतोय आणि मार्केट रेट लोएस्ट आपण 30 रुपयांनी जर 3 ते 9 लाखाचं उत्पन्न निघायला काही हरकत नाही, अपेक्षित आहे.
सरासरी सगळं आपण धरलं 30 टन. हां, 2.5 एकरात पहिल्याच वर्षात एवढं तुम्हाला उत्पन्न भेटलेलं आहे.
हो हो.
तर एवढं माल चांगला झालेला आहे तुमचं, मग तुम्ही मार्केटमध्ये कुठं आता पोहोचवणार आहे ते माल?
आता मार्केट मग बघायचं गेलं तर तुमचं क्वालिटी जर माल असला तर क्वालिटी मालाला तुमचं मार्केटसाठी शेतकरी व्यापारी जे आहेत, व्यापारी जागेवर येतात.
स्वतःहून? हां हां,
आता बरेच जण असे वेंडर आहेत की रिलायन्ससाठी, आदित्य बिर्लासाठी काम करतात, त्यांनी आपला माल जागेवरून खरेदी केलेला आहे.
बरं. आणि कसा रुपयाने त्यांनी घेतलेला आहे सध्या माल?
साधारण आता मार्केट रेट डाऊन असले तरी साधारण 30 रुपये 35 रुपये म्हणजे साईज वाईज आपल्याला रेट दिलेत.
हां हां हां,
200 प्लसचा वेगळा, 300 प्लसचा वेगळा, असं करून आपल्याला साईज दिली. साईज वाईज सरासरी आपल्याला एक 30 रुपयेपर्यंत रेट पडला.
रेट पडलेला.
हा,
तर आता सर्व शेतकऱ्याला तुम्ही काय सल्ला द्याल, म्हणजे पेरू बाग ही खरंच सक्सेस ठरू शकते का एका शेतकऱ्याला करायचं म्हणलं तर?
<coughs> पेरू बाग खरंच सक्सेस ठरू शकते, फक्त तुम्ही तंतोतंत जर नियोजन केलं त्याचं, जास्त खर्च केमिकल वर न करता जर तुम्हाला ज्यात असलं हा ऑर्गॅनिक कडे तुम्ही केला तर काही तुम्हाला निग्लिजिबल खर्च आहे.
हां, ऑर्गॅनिक कडे. हां
एकदा सुरुवातीला जे इनिशियल जी कॉस्ट सोडली, मल्चिंग असेल, लागवड असेल, ती जर कॉस्ट सोडली तर तुम्हाला पेरू हे शाश्वत उत्पन्न देऊ शकतं.
हां हां हां
आणि जसं येईल तसं तुम्ही जर लावलं त्याला फळ तर चालूच राहते.
हां, चालूच राहणार,
हा, येईल असं तुम्ही लावत राहिलं पहिले हार्वेस्टिंग तरी सुद्धा काय अडचण नाही, असे शाश्वत म्हणजे उत्पन्न देऊ शकतं पेरू.
अडचण. हां, तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.